फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आज अनु सोनून त्या पण येणार आहे. तर त्या बोलल्या की डबा करून ठेवा मामी, आम्ही आज लवकर येणार आहे, म्हणजे दहाला शाळा राहते ना, दहा साडे दहाला, तर येणार आहे त्या दहा वाजता. तर मस्त अशी शेपूची भाजी चिरली, त्यांच्या डब्यावर कोरडी बनवायची आहे. पाणी पण टाकले त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर इकडे पीठ मळून ठेवलं. पीठ अगोदर मळून ठेवलं ना, ते पीठ भिजलं का चपात्या भारी येत्या, त्यामुळे मी अगोदरच पीठ मळून ठेवते. आणि आता चला त्यांच्या डब्यावरती भाजी बनवायची शेपूची. आले घरी तर नऊ वाजले आता आणि पाहुणे पण आले घरी चहा घ्यायला. आणि हा भार्गव मस्त खेळतोय.
छकुलीचा बरं का, छकुलीचा.
काय म्हणता?
छकुली बाईचा.
हा.
किती महिन्यात झालं? दहा महिने.
हम्म. तुला काय झालं आता?
हा, आपलं पिल्लू लागलं रडायला. पिल्लू काय झालं?
हे पान किती छान खेळतोय भावली बरोबर. त्याला मग अशी किती ताण देत होता ना, तुम्हाला अजिबात राही ना तो असा.
बाहुली गिरीवर राहिला.
हम्म, आता पण किती भर खेळतोय.
पाहिती को- कोणाची? हनुची दोन आहे ना? एक एक मुलगा आहे ना, तो गाडीवर बसला होता हिरो.
हम्म. तर काल जत्रा काल जत्रा होती ना आत्या? काल जत्रा निमित्त आले होते ताईन त्या.
हा हा हा, एवढं एकच झालं आहे ना, दोनदा झाला आहे ना त्याला असं.
हम्म. काय आलं काय आलं भार्गवला?
बरे बरे.
ए भार्गव, ए भार्गव, मम्मीला कुठे सोडलं? मम्मी घरी राहिली ना, मम्मीचा आवडत आहे म्हणे. आणि नवीन ठिकाणी आला ना तो, त्याच्यामुळे चिडचिड चिडचिड करतोय, चिडचिड.
पिल्लू गप.
काय ए भार्गव, तू बावली देऊ का?
बाहुली दे खेळाय.
धर. ती जर मोठी असती तर लगेच लढाई झाली असती. मै बावली दिली, तिला भांडली असती, मै बावली दिली म्हणली असती.
नाही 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 लागत, नाही लागत ती.
नाही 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 नाही.
नाही नको नको म्हणतो बाई.
हा, चिडचिड करतोय तो.
नाही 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 नाही.
इकडे चहा पण ठेवलाय मी त्यांच्यासाठी. आणि म्हणजे काल जत्रा होती ना, तर जत्रा निमित्त आलेली ते पाहुणे. मग तशीच आली इकडे चहा घ्यायला. आत्या बोलल्या होत्या सकाळी चहा घ्यायला, तर काल जत्रा होती तर आत्या आणि मिस्टर गेले होते. आणि मग आज दुसऱ्या दिवशी आहे, मग चहा घ्यायला आले त्या घरी. तर माझ्या नन ननंद लागते, त्या नंदाची सासूबाई आलेले आहे आणि त्यांच्यासोबत ते पाहुणे आलेले आहे. तर ठेवलं आहे चहा त्यांच्यासाठी भरले आणि अनुसोनून त्या पण आल्या आहे, आवरते आहे त्या शाळेचं. ड्रेस घातले, शाळेचे युनिफॉर्म घातले त्यांनी. तर अनु आवरते. पिल्लूलाच म्हणजे गंगा घातली आहे, म्हणजे आंघोळ घातली आहे पिल्लूला. आणि तिची चालली सायकल, सायकल चालली पिल्लूची. झोपायचं नाही का? झोपून घे ना पिल्लू. ए पिल्लू, गंगा केली आता झोपून घ्यावा, काय सायकल खेळावा. हम्म, तिची सायकल चालली झोळीमध्ये. सायकल नको खेळू, झोपी जाय आता, गंगा केली ना तू. तर तिला आंघोळ घातली आत्ताच आणि तिला झोळीत टाकलंय. तर झोका दिला का झोपी जाईन ती. झोपा झोपा झोपा.
तर आता अं, आवरलंय त्यांचं बी आणि शाळेत पण चाललंय. थोडासा उशीर झालाय त्यांना बी, पण आता आवरले घाईमध्ये. यायलाच थोडा उशीर झाला, सकाळी थोडं लवकर यायला लागत होतं. अकरा वाजले त्यांना इथंच, अकरा वाजले, शाळा अकराला भरती ना, अकरा साडे अकरा वाजले.
आलोच मी पाच मिनिटात, चला.
हम्म. आता तेंकून वेण्या पण घातल्या त्यांनी.